शहापूर गावचे ग्रामदैवत श्री म्हसोबा देवाच्या वार्षिक यात्रेनिमित्त 1 एप्रिल ते 5 एप्रिल या कालावधीत विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमामध्ये धार्मिक विधीप्रमाणेच मनोरंजनाचे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून लोकनाट्य, कुस्ती स्पर्धा, ऑर्केस्ट्रा आणि लावणी या या आकर्षणांचा भाविकांना लाभ घेता येणार आहे, अशी माहिती यात्रा कमिटी अध्यक्ष मंगेश उर्फ जगदीश देशिंगे यांनी दिली. यात्रेची सुरुवात 1 एप्रिल रोजी पहाटे श्री म्हसोबा मंदिरात अभिषेक व दंडवत सोहळ्याने होणार आहे. त्यानंतर दुपारी 12 वाजता ग्रामदैवताची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात येणार असून सायंकाळी महानैवेद्य होईल. त्याच दिवशी रात्री 8 वाजता सुप्रसिद्ध लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम रंगणार असून सिनेस्टार रेखा पाटील आणि मेघा पाटील कोल्हापूरकर या कलाकारांची विशेष उपस्थिती राहणार आहे. 2 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता कुस्त्यांचे भव्य मैदान भरविण्यात येणार आहे. यामध्ये महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील आणि उपमहाराष्ट्र केसरी पैलवान प्रकाश बनकर गंगावेस तालीम यांच्यात रंगतदार कुस्तीचा थरार अनुभवता येईल. 3 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता ऑर्केस्ट्रा तुफान कोल्हापूर या सुप्रसिद्ध संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रेच्या समारोपाच्या दिवशी 5 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी राधा पाटील मुंबईकर यांचा विशेष लावणी कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम खास महिलांसाठी आयोजित करण्यात आला आहे. या भव्य यात्रा सोहळ्यात शहापूर व परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन यात्रा कमिटीचे अध्यक्ष जगदीश देशिंगे व कमिटी सदस्यांनी केले आहे. यावेळी राजू कबाडे, दिलीप पाटील, कुमार मुळे, धनाजी कोकणे, पैलवान बंडा उगळे, यासिन मुजावर, नितीन सुतार, राहुल ढाले, प्रकाश मस्के, विश्वजित जगदाळे, वैभव माळगे, रॉकी देशिंगे, दीपक कांबळे, महेश पवार, प्रशांत कुराडे, अक्षय कांबळे, विशाल ढवळे, दिलीप उगळे, शाहरुख सुतार उपस्थित होते.